देवळा खर्डा येथे शिंदेवाडीतील एका बंद घराला लागली आग. चौदा लाख पंधरा हजार रुपये किमतीचे साहित्य जळून खाक. आज मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी एक वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने घरातील नगद रक्कम तीन लाख साठ हजार रुपयांसह घरातील संसारोपयोगी वस्तू असे एकूण चौदा लाख पंधरा हजार रुपयाचे साहित्य जळून राख झाले. देवळा येथील नगरपंचायतीचे अग्निशमन बंब वेळेत पोहोचल्यामुळे कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणली. पुढील मोठा अनर्थ टळला. सविस्तर वृत्त असे की मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास देवळा येथे शिंदेवाडीत राहणारे विनोद बाजीराव शिंदे यांच्या बंद असलेल्या घराला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. यावेळी घरातून धूर येत असल्याने बाजूला राहणाऱ्या लोकांच्या लक्षात येताच स्थानिक व इतरांनी धाव घेतली. वीज वितरण कंपनीला याची कल्पना दिल्यावर तात्काळ वीज पुरवठा खंडित करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी लगेच स्वयंपाकघरातील सिलेंडर बाहेर काढून आग विझविण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी देवळा नगरपंचायतीचे अग्निशमन बंब पोहोचल्याने आग आटोक्यात आली. पुढील अनर्थ टळला. आगीने रौद्ररूप धारण केल्याने घरातील रोख रकमेसह वस्तू जळून खाक झाल्याने शिंदे यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले. या आगीत रोख रक्कम तीन लाख साठ हजार रुपये तर सोने एक लाख ऐंशी हजार, संसार उपयोगी वस्तू पाच लाख, टी व्ही पंचेचाळीस हजार, फर्निचर एक लाख पन्नास हजार, सिलिंग व पी यू पी चाळीस हजार, लोखंडी कपाट साठ हजार, फ्रीज आदीसह पन्नास हजार, पलंग तीस हजार असे एकूण चौदा लाख पंधरा हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. घटनेचा देवळ्याचे तलाठी उमेश गोपनारायण यांनी पंचनामा केला आहे. या घटनेमुळे देवळा शहर व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.